आपला के पी के पी के पी आपला के पीच बरा. के पी के पी के पी आपला के पीच बरा. आपला के पी के पी के पी.
मी के पी पाटील, राधानगरी भुदरगड या विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस राष्ट्रवादी मित्रपक्ष या आघाडीचा उमेदवार म्हणून मी आपणा सर्वांच्या समोर आलो आहे. या मतदारसंघामध्ये अनेक प्रकारच्या सुविधा आजसुद्धा अपुरा असल्याचं चित्र आपण पाहतो आहोत आणि म्हणून हे सगळे अपुरे सिंचन प्रकल्प असतील, औद्योगिक प्रकल्प असतील, शैक्षणिक दृष्टिकोनातून अधिक चांगली संकुलं उभा करायचा प्रश्न असेल, आरोग्याच्या सुविधा असतील, सर्व प्रकारच्या पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी फार मोठी विकासाची गरज आजसुद्धा या मतदारसंघामध्ये तयार झाल्याचं चित्र आपण बघतोय. गेल्या अनेक वर्षामध्ये या तालुक्यातले राधानगरी, भुदरगड आणि आजरा तालुक्यातले सर्पनाला प्रकल्प असेल आजऱ्यातला, भुदरगड तालुक्यातला बारवे दिंडेवाडी प्रकल्प असेल किंवा राधानगरीतला धामणी प्रकल्प असेल, अनेक वर्ष पुनर्वसनाच्या प्रश्नामुळं हे सारे प्रश्न निधीच्या अभावी अडून पडलेले आहेत. केवळ प्रशासकीय प्रशासकीय मान्यता मिळाली म्हणजे प्रकल्प पूर्णत्वाला गेले असं नाही. आज चित्र असं उभं केलं जातंय की प्रशासकीय मान्यता मिळाली म्हणजे हे प्रकल्प पूर्णत्वाला गेल्यात अशा पद्धतीची समज करून देण्याचा प्रयत्न काही मंडळी करतायत, हे आपलं दुर्दैव आहे. खऱ्या अर्थानं या मतदारसंघातल्या ह्या प्रकल्पांना सा सर्वाधिक प्राधान्य देऊन पुढे नेण्याची नितांत गरज आहे. कारण शेवटी जलसिंचनाचे प्रकल्प उभा राहिल्यानंतर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या जीवनामध्ये समृद्धी येऊ शकते अशा पद्धतीचा अनुभव या महाराष्ट्रातल्या देशातल्या अनेक लोकांना आहे. सुदैवानं या मतदारसंघामध्ये हे सगळे प्रकल्प आपल्याला सुरू झालेले आहेत, कार्यान्वित आहेत, पण ते अपुरे आहेत आणि बंद पडल्याचं चित्र आपण बघतोय. आणि म्हणून पुन्हा एकदा गतीनं हे धरणं, हे एम I tank असतील आणि बऱ्याचशा सिंचनाच्या योजना असतील त्या पूर्णत्वाला नेण्याची नितांत गरज आहे. या मतदारसंघामध्ये आजसुद्धा आरोग्याची हेळसांड होती या लोकांची, हे चित्र हे चित्र आपण बघतोय. गारगुटीसारख्या मोठ्या गावामध्ये शंभर कॉटचं उपजिल्हा हॉस्पिटल उभारण्याची नितांत गरज आहे. काय चित्र आज आपण बघतोय? गारगुटीच्या ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर नाहीत, औषध नाही, स्टाफ नाही. जसं गारगुटीची अवस्था तशीच सगळ्या प्राथमिक केंद्रांचे प्राथमिक आरोग्य केंद्रांची अवस्था आहे. राधानगरीची तीच अवस्था आहे, आजऱ्यातली तीच अवस्था आहे, भुदरगडमधली तीच अवस्था आहे आणि त्याच्या अनुषंगिक असणाऱ्या सगळ्या या प्राथमिक आरोग्य केंद्रांची परवड चाललेली चित्र आपण बघतोय. खरं म्हणजे ग्रामीण भागातल्या या गरीब गोरगरीब लोकांना आरोग्याच्या सुविधा तातडीनं उपलब्ध होणं, त्या किफायतशीर किमतीमध्ये उपलब्ध होणं यासाठी हे दवाखाने काढलेले आहेत शासनानं. पण आज त्याचा लाभ गोरगरीब लोकांच्यापर्यंत मिळ मिळत नाही असं चित्र बघतोय. आणि म्हणून यासाठी काही ठोस उपाय घेऊन आपल्याला आरोग्याच्या बाबतीमध्ये प्रयत्न करण्याची नितांत गरज आहे. आज गारगोटी हे भुदरगड तालुक्यातलं मध्यवर्ती असणारं तालुक्याचं मुख्यालय आहे. याही मुख्यालयामध्ये आज अनेक प्रकारच्या पायाभूत सुविधा कमी कमी असल्याचं चित्र आपण बघतोय. खरं म्हणजे गारगोटी गाव हे शैक्षणिक केंद्र आहे. गारगोटी गाव ही बाजारपेठ आहे. गारगोटी गाव हे तालुका प्लेस आहे आणि या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या शासकीय कार्यालयांचं तिथं आज एस्टॅब्लिश झाल्याचं चित्र बघतोय. पण आजसुद्धा आजसुद्धा त्या ठिकाणी पूर्वीच्या काळात ब्रिटिशांनी काढलेली तहसीलचं कार्यालय, फौजदाराचं कार्यालय ही अपुरी पडतायत. जुन्या काळात लोकसंख्या कमी होती, माणसं कमी जात होती. आज दररोज माणसं या शासकीय कार्यालयात निरनिराळ्या योजना त्याचा लाभ घेण्यासाठी जात आहेत. सरकार दरबारी काही कामं आहेत, पण खऱ्या अर्थानं तिथं उभारायला जागा नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून याची नवीन प्रशासकीय सुविधा अशा पद्धतीनं सगळ्या सुधारणासह सुविधासह प्रशासकीय इमारती, शासकीय इमारती होण्याची नितांत गरज आहे. तीच गोष्ट आपण बघतोय राधानगरीमध्ये सुद्धा असा अनेक अनेक प्रकार आपण बघतोय. राधानगरी गाव हे खऱ्या अर्थानं निसर्गाचं वरदान असं असणारं गाव आहे. तालुका प्लेस आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या पवित्र आणि अतिशय उच्च दर्जाच्या विकासाच्या कल्पनेनं त्या गावाला एक आगळी वेगळी अशी ओळख तयार झालेली आहे. राधानगरी धरण त्या ठिकाणी त्या काळात छत्रपतींनी उभा केलं आणि म्हणून आज पंचगंगा आणि सगळा शिरोळ हातकणंगल्याबद्दल पर्यंतचा.
पण त्याचबरोबर तिथं असणारी निसर्ग सौंदर्य, त्या सौंदर्यासाठी पर्यटनचे अनेक पॉईंट तिथं आहे आणि म्हणून पर्यटन विकासाची व्यवस्था करणं ही खऱ्या अर्थानं गरज आहे. राधानगरी परिसर विशेषतः हा डोंगराळ परिसर, पश्चिमेचा परिसर हा इको झोनमध्ये आहे, तो सेन्सिटिव्ह झोनमध्ये त्यामध्ये समाविष्ट केला आहे आणि त्यामुळं सुद्धा तिथल्या काही जनजीवनाला त्रास होतोय. पण तो त्रास कमी करणं आणि खऱ्या अर्थानं पर्यटन पॉईंट तिथं उभा करणं, त्यासाठी लोकांना आकृष्ट करणं, तमाम महाराष्ट्रातल्या देशातल्या पर्यटकांनी तिथं यावी असे अनेक सौंदर्य स्थळं त्या ठिकाणी आहेत. अनेक प्रकारच्या वनौषधी तिथं निसर्गतःच पूर्वीपासून तिथं वाढलेल्या आहेत, त्यांचा उपयोग करून घेणं, त्यापासूनचे उद्योग प्रकल्प उभा करणं, औषधी वनस्पती लोकांना विकायला देणं हेही काम आपल्याला करायला लागणार आहे. आजरा तालुका खरं म्हणजे अभिमान वाटावा. फुले आंबेडकर शाहूंचा विचार, राजर्षी शाहू महाराजांचा विचार, समतेचा विचार घेऊन त्या गावामध्ये हिंदू आणि मुस्लिम हे गुण्या गोविंदानं नांदतायत असं चित्र आपण आज बघतोय. कधीही त्या गावामध्ये जातीय तेढ निर्माण झालेली नाही. अतिशय सौहार्दपूर्ण सहजीवन जगणारं गाव म्हणून आम्ही त्या गावाकडे बघतोय. त्या गावामध्ये आज सुद्धा नगर परिषद झाली, पण त्या नगर परिषदेच्या साठी तिथल्या सुविधा निर्माण करण्यासाठी, जनतेच्या जनतेला अधिक चांगल्या सुविधा देण्यासाठी अनेक प्रकारचे निधी निरनिराळ्या योजनेतनं त्या नगर परिषदेला, नगरपंचायतला, आजरा तालुक्याला, आजरा गावासाठी उपलब्ध करून देण्यासाठी पुढच्या काळात निश्चितपणे आम्ही प्रयत्न करणार आहोत. मला आठवतंय त्या गावासाठी स्पेशल निधी म्हणून एक कोटी रुपये मी गेल्या वेळेला आणला होता. तशा पद्धतीचं काही पॅकेज आणून आजरा तालुक्याचा चेहरा, आजरा गावाचा चेहरा मोहरा बदलायचा हे स्वप्न आमच्या मनामध्ये आहे. गारगोटी गावसुद्धा एवढं मोठं गाव आहे. गारगोटी गावाला सुद्धा नगरपंचायतीची नितांत गरज आहे. गेले अनेक वर्ष पूर्वीच्या लोकप्रतिनिधींनी हे करणार आहे म्हणून सांगितलं, पण झालं नाही. मला जर आपण संधी दिली लोकांनी, जनतेनं मला पुन्हा निवडून दिलं तर निश्चितपणे गारगोटी गाव प्राधान्यक्रमानं नगरपंचायतसाठी मी निश्चितपणे प्रयत्न करून तातडीनं मंजूर करून घेते. गारगोटी गारगोटीच्या शेजारी असणारी आकुर्ड्याची एम I D C मंजूर झालेली, जमीन संपादित केलेली आहे, पण तिथं प्रकल्पच आलेले नाही. त्यासाठी सकारात्मक प्रयत्न शासन दरबारी होण्याची गरज होती. ते मधल्या पाच वर्षाच्या काळात काय झालं नाही आणि म्हणून तोही प्रकल्प हा रखडलेला आहे. त्याचप्रमाणे राधानगरी एवढा मोठा तालुका आहे, त्या तालुक्यामध्ये कसल्याही प्रकारचा औद्योगिक प्रकल्प नाही आणि म्हणून त्या ठिकाणी सुद्धा राधानगरीच्या एरियामध्ये एखाद्या उचित ठिकाणी, योग्य ठिकाणी एम I D C होणं गरजेचं आहे. त्याबद्दलचे प्रयत्न आपल्याला करणं नितांत गरज आहे. हे सगळे प्रयत्न करण्यासाठी पुन्हा एकदा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आपण ताकद देण्याची गरज आहे. मी सहकारामध्ये अनेक वर्ष काम केले, आजसुद्धा काम करत आहे. बिद्री सहकारी साखर कारखान्यासारखा साखर कारखाना जो बत्तीस कोटी रुपयाच्या तोट्यात होता, तो साखर कारखाना मी आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी अतिशय कौशल्यानं त्या तोट्यातून बाहेर काढला. नवीन सहवीज निर्मितीचा प्रकल्प आम्ही उभा केला. त्या प्रकल्पाला सुद्धा वारंवार त्या काळात विरोध झाला होता. पण आज मी आपणाला सांगतो, या सगळ्या अडचणीच्या काळामध्ये सुद्धा केवळ त्या प्रकल्पामुळंच बिद्री सहकारी साखर कारखाना सर्वात चांगला दर देणारा, उच्चांकी दर देणारा, अतिशय चांगले रिझल्ट संपादित करणारा, कर्मचाऱ्यांचे पगार उत्तम तऱ्हेनं भागवणारा, त्यांना बोनस देणारा, तोडणी, वाहतूक, कामगार या सर्वांच्या सुखसोयी बघणारा आणि शेतकऱ्यांच्या हिताचा हा कारखाना एक आदर्श कारखाना अशा पद्धतीचं चित्र तयार करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहे. त्याबरोबरच हुतात्मा स्वामी वारके सहकारी सहकारी सूतगिरणी आम्ही उभा केली. अडचणी अनेक आहेत. आज सुद्धा वस्त्रोद्योगाच्या बाबतीमध्ये या सरकारची आणि केंद्र सरकारची सकारात्मक भूमिका नाही, तरीसुद्धा या अडचणीच्या काळात या राज्यातल्या टॉप थ्रीमध्ये आम्ही आहोत. उत्तम तऱ्हेचं सूतगिरणी आहे. विशेषतः हुतात्मा ब्रँड हा ब्रँड या बाजारपेठेमध्ये एक नंबरचा ब्रँड आम्ही ठरवू शकलो. आणि म्हणून मालेगाव असेल किंवा भिवंडी असेल किंवा इचलकरंजी असेल, या शहरांच्या मध्ये आज हुतात्मा ब्रँडला एक आगळी वेगळी ओळख आहे. आणि ही ओळख पुन्हा आपल्याला पुन्हा आपल्याला तशाच पद्धतीनं पुढं वैभवशाली शिखरावर न्यायचं असेल तर मला आपण सर्वांनी संधी देण्याची गरज आहे. बिद्री सहकारी साखर कारखान्याचं मगाशी मी तुम्हाला म्हटलं, बिद्री सहकारी साखर कारखाना आमचं हे स्वप्न आहे पुढच्या काळामध्ये की आज या बिद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये सहा हजार टन रोज क्रशिंग कॅपॅसिटीचा आम्ही कारखाना चालवतो, तो आठ हजार टनांना आपल्याला चालवायचा आहे. त्यासाठीचे प्रस्ताव शासन दरबारी प्रलंबित आहेत आणि म्हणून माझ्यासारखा प्रतिनिधी म्हणून शासनामध्ये गेला तर हे सारे प्रकल्प बिद्री सहकारी साखर कारखान्याचे आणि त्याचबरोबर डिस्टिलरी असेल, इथेनॉलचा प्रकल्प असेल, बहु बहु अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहेत आणि हाही प्रकल्प आपण मार्गी लावण्यासाठी आणि एकूणच बिद्री साखर कारखाना, तो परिसर, त्याचे पासष्ट हजार सभासद आणि त्यावर अवलंबून असणारे हजारो लाखो जे गोरगरीब शेतकरी आहेत त्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणण्यासाठी माझ्यासारखा एक दृष्टा माणूस, सहकारात काम करणारा हा खऱ्या अर्थानं शासनामध्ये जाण्याची गरज आहे. त्यासाठी आपण सर्वांनी मला पाठबळ द्यावं, शक्ती द्यावी, आशीर्वाद द्यावा ही विनंती या निमित्तानं मी करू इच्छितो. आजचा काळ निराळा आहे, भाऊ गर्दी झालेले आहेत, अनेक उमेदवार आहेत. मी उमेद कोणत्याही दुसऱ्या उमेदवारावर टीका टिप्पणी करणार नाही, पण माझ्यासारखा काम करणारा, चारित्र्य संपन्न, स्वच्छ असा माणूस मला मी अभिमानानं सांगतो. माझ्या मुदाळ गावामध्ये एक मी अतिशय लहान असं एक स्कूल चालू केलं, त्या स्कूलचा आज वटवृक्ष झालेला आहे. या शाळेमधून तीन हजार विद्यार्थी आज बाहेर पडत आहेत. इथं सगळ्या प्रकारच्या निरनिराळ्या विभागामधून आपण शिक्षण देतोय. I T I या ठिकाणी चालू झालेलं आहे, पॉलिटेक्निक या ठिकाणी चालू झालेलं आहे. या ठिकाणी G E, C E T, N E T असे महत्त्वाकांक्षी जे कोर्सेस आहेत त्यासाठीचं टीचिंग आहे, ते टीचिंग आम्ही देतोय. या शाळेतून बाहेर पडणारे अनेक विद्यार्थी नामवंत क्षेत्रामध्ये गेलेले आहेत, कोण वकील झालेला आहे, कोण साय सायंटिस्ट झालेला आहे, अधिक चांगल्या उच्च स्तरावरती काम करतायत. एक आदर्श मॉडेल कॉलेज, आड आदर्श मॉडेल शाळा, आदर्श मॉडेल इन्स्टिट्यूट म्हणून आज ही संस्था उभी करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहे. अशा पद्धतीचं एक शैक्षणिक जाळं या सगळ्या मतदारसंघात उभा करायचा आमचा संकल्प आहे आणि म्हणून त्यासाठी आम्हाला तुम्ही संधी द्या अशी विनंती पुन्हा एकदा मी आपणाला या निमित्तानं करू इच्छितो. खरं म्हणजे ही सुसंधी आहे मला, आपण ही संधी दिली तर निश्चितपणे राधानगरी भुदरगड आणि आजरा तालुक्यातल्या तमाम लोकजीवनाची उंची वाढवण्या वाढवण्यासाठी मी प्रयत्नांची पराकाष्ठा करेन अशा पद्धतीचा विश्वास मी तुम्हाला या निमित्तानं देतो. आज आपण बघतोय शेतकरी अडचणीत आहे, सरकारची धोरणं बरोबर नाहीत. आज सुद्धा या महाराष्ट्रामध्ये हजारो लोकांची आत्महत्या होते आहे आणि म्हणून शासन दरबारी सुद्धा, शासन स्तरावरती सुद्धा शेतकऱ्यांना अधिक चांगली राहत मिळण्यासाठी, अधिक चांगल्या योजना कार्यान्वित करण्यासाठी राज्य समोर डोळ्यासमोर ठेवून सुद्धा काही प्रयत्न करण्याची गरज आहे, काही विचार आपण करण्याची गरज आहे. तेही विचार निश्चितपणे राधानगरी भुदरगड तालुक्यातला एक अभ्यासू आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून मी केल्याशिवाय राहणार नाही. माझ्या काळात मी अनेक अनेक प्रश्न मंत्रालयामध्ये, अनेक प्रश्न सभागृहामध्ये उपस्थित केले, चर्चा घडवून आणले. काही प्रश्न सकारात्मक पद्धतीनं सोडवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो, काही प्रश्न आज सुद्धा प्रलंबित आहे आणि म्हणून हे सगळे प्रश्न पुन्हा मार्गी लावण्यासाठी माझ्यासारख्याला तुम्ही ताकद द्या, शक्ती द्या, आशीर्वाद द्या, हे पुन्हा पुन्हा मी तुमच्याकडे विनवणी करून मागतोय. हेच मला या निमित्तानं माझं सांगायचं आहे. आणि म्हणून हा राधानगरी भुदरगड आणि आजरा तालुका हा सर्वात मोठा डोंगराळ तालुका आहे. शंभर किलोमीटरचा डोंगर परिसर असणारा हा तालुका आहे. या तालुक्यामध्ये हा तालुका एक वैभवशाली शिखरावर नेण्यासाठी, हा तालुका या जिल्ह्यातला एक नंबरचा सुखी आणि संपन्न तालुका आपल्याला बनवण्यासाठी, या तालुक्यातल्या लोकांची, सामान्य माणसांचं जनजीवन अधिक समृद्ध करण्यासाठी, मग दुग्ध व्यवसाय असेल, शेतीचा व्यवसाय असेल, ऊस असेल किंवा अनेक प्रकारचे निरनिराळे औद्योगिक प्रकल्प, कृषी औद्योगिक प्रकल्प उभा करण्यासाठी पुन्हा एकदा आपल्या सर्वांनी कंबर कसण्याची गरज आहे. त्यासाठी चला, उठा, या बरोबर या, तुम्ही आम्ही मिळून काम करूया आणि पुन्हा एकदा या तालुक्याचा आणि या मतदारसंघाचा सगळा कायापालट करूया, हीच विनवणी या निमित्तानं मला आपणाला करावीशी वाटते. येत्या एकवीस ऑक्टोबर रोजी होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी तमाम मतदार बंधू भगिनी, माता भगिनी, तरुण सहकारी मित्र या सगळ्या घटकांनी घड्याळ या चिन्हासमोर आपण बोट दाबा आणि आम्हाला या राज्यामध्ये एक प्रचंड ताकद आपण उभा करून पुन्हा आम्हाला आपली सर्वांची सेवा करण्याची संधी द्या, अशी कळकळीची विनंती मी या निमित्तानं करू इच्छितो.